शिवहर शङ्कर नमामि शङ्कर शिवशङ्कर शौभो हे गिरिजापति भवानि शङ्कर शिवशङ्कर शौ भो शिवहर शङ्कर नमामि शङ्कर शिवशङ्कर शं भो हे गिरिजापति भवानि शङ्कर शिवशङ्कर शौभो शिवहर शङ्कर नमामि शङ्कर शिवशङ्कर शौ भो शंकर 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 श्री शङ्कर गीता अध्याय चौदावा महाराज पाहती मज रोखून वंदन केले मी वाकून महाराज रोखुन पाहुन तसेच बसले पाहात तीक्ष्ण डोळे मजला म्हणती काय अडचणी तुझ्या पुढती त्यांची तुझला कसली भीती समर्थ मी आहेच माझ्या लीला विलासांची माहिती तुला हवी ना होती कोणत्या अपूर्व घटना घडती तुला हव्या होत्या ना मम विलासांचा डोंगर ठेविला मी तुझ्या समोर त्यातले कळस चमकदार तेवढेच फक्त लिहावे भारतीय महायुद्धात अठरा केवळ भगवंतानी भगवद्गीता तरीही सांगितली या जगता म्हणून सांगितली तुझं शंकर गीता अठरा अध्याय म्हणून हे हनुमंताचे शेपुट याचा सापडणार नाही शेवट म्हणून अठरा अध्यायाचा तट बांधून आहे ठेवला महाराजांच्या डोळ्यांचे बोल ऐकून मोलाचे चकित होऊन वधोल वाचे जय जय प्रभो शंकर अभ्यंकरांच्या स्वप्नात रोज त्यांच्या मातोश्री येत ऐसे का रोज घडत काळजी त्यांना लागली पैठणला महाराजांनी अभ्यंकरांना घेतले बोलावनी महाराज नदीत उभे राहून अभ्यंकरांना म्हणाले भाताचे पिंड करून सत्वर वाहा माझ्या पायावर पिंड वाहताच चरणांवर महाराज सांगू लागले तुझी आई झाली रे मुक्त तेव्हापासून अभ्यंकरांच्या स्वप्नात आईचे येणे बंद होत महाराजांनी उद्धरले दत्तात्रेय गणेश अभ्यंकर यांच्या वडिलांपासून घरी महाराज येत असून हेही भजती महाराजा हे नऊ वर्षांचे असल्यापासून महाराजांच्या सहवासात असून, महाराज यांना घेऊन फिरले अनेक ठिकाणी रात्री अपरात्री महाराज येत चहा खिचडी करण्या सांगत भलतीच कामे करण्या लावत करवूनही घेत ते एकदा महाराज त्यांच्या घरात चादर पांघरून झोपत जन्मल्या बाळासम लहान होत अभयंकर झाले चकित त्यांनी वडिलांना बोलावून म्हटले अहो महाराज बाळ झाले वडिलांनी पांघरून काढले पूर्ववत दिसले महाराज महाराज म्हणाले माझे ऐका मोठ्याचे लहान होता येईल का प्रत्यक्ष पाहिले ते खोटे का भांबावून गेले दोघेही गे अभ्यंकर म्हणाले महाराजांना आपले मूळ रूप मज दाखवा ना महाराज म्हणाले अभ्यंकरांना जरूर बेटा दाखवीन समाधी नंतर काही वर्षांनी शुद्ध चा दिनी रात्रीचे अडीच वाजले असून मोठा चमत्कार एक भव्य तेजस्वी व्यक्ती प्रगटली अचानक समाधीवरती पंचवीस फूट उंची होती पुरुष रूप मनोहर महिन्याने पुन्हा अष्टमीशी तीच उंची त्याच वेळेशी समाधीवरती चट दिशी स्त्री रूप प्रकटले सुंदर चूल पेटविली त्या स्त्रीने कढईत भाजले शेंगदाणे तसेच तोंडात ओतले हाताने अगदी गरम असताना ती स्त्री म्हणे मी आदिशक्ती दर्शन प्रसाद खाऊनी मी जाणार आहे येथुनी आवाज स्पष्ट कणखर समाधीवर पादुकांच्या उजव्या बाजूस गुप्त झाले पुरुषरूप पादुकांच्या डाव्या बाजूस शक्ती अंतर्धान हो अशीच एक अष्टमी असत समाधी मठाच्या मंडपात एक भव्य रूप प्रकटत तेजपुंज विशाल मारुती समोर मंडपात मांडी घालून ते बसत तेथूनच ते, ते पाय लांबवीत समाधीवर ठेवले बाबुराव रुद्र आणि अभ्यंकर पाहत होते हा प्रकार तेवढ्यात बाब्या ऐसा पुकार त्या पुरुषाने केलाच बाबुराव आवाज ओळखत महाराज आपणास बाब्याच म्हणत त्या पुरुषाने एका हातात धरले बाबुरावांना लांबवून दुसऱ्या हातास धरले अभ्यंकरास अभ्यंकरास तो पुरुष म्हणू लागला जोरात माझे मूळ रूप तुझला पहावयाचे आहे ना शब्द मी तुझ दिला होताना ना पाहून घेई आता तो पुरुष तेथून निघाला पादुकांच्या उजव्या बाजूस गेला अलख ऐसा पुकार केला अंतर्धान पावला पुढे ती शक्ती प्रकटत पादुकांच्या डाव्या बाजूस जात अलख ऐसे पुकारत गुप्त झाली तेथेच अभयंकरांच्या मनात अगदी लख प्रकाश पडत ओळखिले हेच महाराज असत मूळ रूप दाखविले तीन वर्षांनी समाधी नंतर मठात समाधीवर प्रत्यक्ष महाराज निजले वर पाय त्यांनी लांबविला पाय एवढा लांबवीत वर हंडी टांगलेली असत तिला पायाने हलवीत प्रत्यक्ष अभ्यंकर पाहत अभ्यंकरांची मुलगी आजारी प्रत्यक्ष महाराज प्रगटले घरी टोपी चपला ठेवून दुरी संडासात गेले लघवीस टोपी चपला अभ्यंकरांनी ठेविल्या पेटीत लपवून बराच वेळ झाला म्हणून संडास त्यांनी उघडला महाराज तर गुप्त झाले मग पेटीत सामान पाहिले ते सामानही गुप्त झाले घटना समाधीनंतरची एकदा अभ्यंकरांच्या घरात मी त्यांच्याशी होतो बोलत त्यांच्या डोक्यावर मजला दिसत दोन पाऊले तेजस्वी अभ्यंकरांना मी म्हटले महाराजांची चरण कमले तुमच्या डोक्यावर भाग्य भले अभ्यंकर वदले यावर मी महाराजांसंगे खेळत माझ्या डोक्यावर ते पाय ठेवत नेहमीच ऐसे असे घडत त्याचाच परिणाम हा असत महाराज एकदा सांगती शिष्याच्या मस्तकावरती गुरुंची ती पाऊले असती गुरुप्रसाद असे हा भस्मे आणि अभ्यंकर या दोघांच्या मस्तकावर महाराजांची पाऊले सुंदर मी आहेत पाहिली अक्कलकोट स्वामी समर्थांचा घरी फोटो लाव असा महाराजांनी आदेश दिला अभ्यंकरांना एकदा अभयंकर म्हणाले महाराजांस तुम्ही जेव्हा फोटो द्याल तेव्हाच मी तो लावणार अन्यथा लावणार बेळगावच्या महाराजांना हगवण लागली गुण येईना गंधे म्हणाले सर्वांना आता उपाय एकच महाराजांच्या समाधी मठात नेऊन सोडा मज सांप्रत काय भावयाचे ते होवो तेथ आले समाधी मठात जणू अक्कलकोट स्वामी महाराज असे दिसत गंधे महाराज त्यांची हगवण शुश्रुषा कामकाज अभ्यंकर होते करीत नगरहून एक शेतकरी आला तो अगदी दिसावयाला शंकर महाराजांसारखा भला शेतकरी सांगू लागला माझ्या भावाला मुलगा झाला त्याने नवस होता केला मुलगा झाल्यावर समाधीला दर्शनास येण्याचा त्याप्रमाणे बैलगाडीतून भाऊ मुलाला घेऊन येत आहे मागाहून पुढे दर्शना मी आलो तो शेतकरी आल्यावर गंध्यांची हगवण पळाली पार बरे वाटू लागले फार प्रकृती त्यांची सुधारली शेतकरी अभ्यंकरांस त्यांचा पूर्व वृत्तांत सांगत अभ्यंकर अगदी थक्क होत ठाऊक त्याला हे कसे शेतकरी म्हणाला गंधे यांना सांगू नका कोणास सा? मी कोण आणखी खास शेतकऱ्याने सांगितले भाऊ येत नाही म्हणून शेतकरी गेला निघून गंधे अभ्यंकरांना बोलावून विचारती कोण हा शेतकरी हेच शंकर महाराज असत ऐकता अभ्यंकर झाले चकित गंधे अभ्यंकरांच्या घरी येत डबा नैवेद्याचा घेतला दोघे समाधी मठात येत गंधे अभ्यंकरांना एक फोटो देत अक्कलकोट स्वामींचा गंधे म्हणाले अभ्यंकरांना महाराजांनी सांगितले मजला अक्कलकोट स्वामींचा फोटो तुझला द्यावा म्हणून दिला हा अभ्यंकर फोटो असता पहात महाराज असताना जे घडत संपूर्ण सारे आठवत धन्यता त्यांना वाटली आज अभ्यंकरांच्या स्ववास्तूत अक्कलकोट स्वामींचा फोटो असत शंकर महाराजांचा ही शोभत दिव्य फोटो मोहक एकदा महाराज होते बसलेले दर्शनास लोक जमलेले एक हरिजन गृहस्थ तेथे आले प्रसादाच्या आशेने दर्शनास तर गर्दी असत महाराज सर्वांस प्रसाद देत हरिजन दूर उभा असत चिंता प्रसाद मिळेल का तेथूनच महाराजांनी आपला हात लांब करूनी, हा घे प्रसाद असे म्हणून दिला प्रसाद हरिजना पुढे काही वर्षांनी अगदी त्याच ठिकाणी महाराजांची समाधी होऊनि कैक प्रसंग असेही सयाजीराव गायकवाड यांना बडोद्याच्या गादीवर महाराजांनी बसविले स्वकर वैभवशाली थाटात बडोद्याच्या राजवाड्यात महाराजांचा पुतळा असत अत्यंत प्रेक्षणीय शोभत भव्य फोटो तसाच महाराज नेहमी हिमालयात मुद्दाम पहा जात असत अनेक जण तेथे दिसत समाधी घेऊन बसलेले चार, -चार हजार वर्षांपासून जिवंत समाधी घेऊन बसले आहेत कित्येक जण दाढी जमिनीपर्यंत कित्येकांच्या भुवयांचे केस जमिनीपर्यंत लांबत अशांची दाढी महाराज पाहत समाधी खरी खोटी पुण्याच्या लकडी पुलावरती एक गृहस्थ रोज येऊन बसती महाराजही येथे येती गप्पा मारीत दोघेही नियमाने दोघांच्या गप्पा होत गृहस्थ महाराजांचं विचारत आपले नाव काय असत राहता कोठे आपण शंकर महाराज माझे नाव मी राहतो धनकवडी मठात महाराज त्याला सांगत ऐकून त्याने घेतले पुढे दोन दिवसात महाराज आले नाहीत चौकशी करण्यास गृहस्थ येत धनकवडी मठात शंकर महाराज कोठे असत बाबुराव रुद्र दाखवित ही महाराजांची समाधी असत गृहस्थ थक्क जाहला लकडी पुलावरती रोज नियमाने येतात हे महाराज आले नाहीत काल आज चौकशे सा आलो म्हणून रुद्र त्याला सांगत समाधी घेऊन आठ वर्षे होत गृहस्थ झाले चकित रुद्र ही थक्क झाले समाधी घेतल्यावर काही वर्षांनी एका भक्ताच्या लग्नास जाऊनी कोठी सांभाळली महाराजांनी फोटो काढला त्यात महाराज महाराजांचा मुहूर्त अमावस्या हा असे ख्यात हाच मुहूर्त ते सांगत कोणत्याही कामास महाराज हजामतीस बसत हजामत होईपर्यंत केस येत पूर्ववत मया कैशी पहाही नगरचे नवले महाराजांना म्हणाले मज विष्णुपद दाखवाना ಮಹಾರಾಜ ನದಿ ಉಭಾರು ನವಲೆ ವಿಷ್ಣು ಪದ ಪುವರ್ಣಪದ ಕಿತಿವರ್ಣ ವಿಷ್ಣುಪದ ಸಂಪೇನಾ ಆಶ್ಚರ್ಯವಾಟೇ ನವಲೆ ಮುಕ್ಟ ದಿಸಲರ ಪಾ ಆಲ ಭಿ ಅಪೂರ್ವ ಅಶಾ ಘಟನೆ दाखवून दिले महाराजांनी स्पष्टपणे मी कोण असुनी बोध मानावा असा हा पुण्यास समाधी घेतल्या बऱ्याच वर्षांनंतर वाशिमचा जानू महार मुलगा त्याचा हरवला सोहीकडे शोध केला नुसता पत्ताही न लागला तीन महिन्यांनी मुलगा आला हाती खाऊ घेऊन विचारता कोठे होतास मुलगा सांगे बापास शंकर महाराज इथे येऊन घेऊन गेले मला ते महाराजांच्या समबेत इतके दिवस होतो हिंडत आज खाऊ देऊन हातात महाराजांनीच सोडले शांताबाई पुणेकर त्यांचे पती निवर्तल्यावर विसाव्या दिवशी महाराज तर त्यांच्या घरी गेलेच तुला विसावा देण्यासाठी आज आलो तुझ्या सदनी सर्व व्यवस्थित होईल म्हणून महाराज गेले सांगून सहा मुले शांताबाई सांभाळ केला भावानी आज मुलांचे सर्व व्यवस्थित असून समाधान शांताबाईस नाशिकला काबुली बाबाकडे महाराजांचा मुक्काम त्यांच्याकडे नागपूरचे ताजुद्दीन बाबाही आले महाराजांच्या दर्शना महाराज जेव्हा झोपत तेव्हा ताजुद्दीन पहारा करीत मुसलमानांना हे न खपत अडथळा करण्यास येत ते जेव्हा मुसलमान तेथे येत तेव्हा ताजुद्दीन बाबाचा पहारा असत मुसलमानांना ताजुद्दीन दिसत साक्षात भगवान हनुमंत मुसलमान घाबरून पळून जात ज्यांच्यास्तव हनुमंत पहारा करीत ते कोण असावेत बोल की घटनाही असे प्राध्यापक रंगनाथ दत्तात्रय वाडेकर दर्शनास गेले समाधीवर महाराजांच्या दर्शनाची हुरहुर त्यांना होती लागली दर्शन घेता समाधीतून जे अकराशे अकरा, अकरा प्रगटला ध्वनी इंग्रजी भाषेतील ध्वनी ऐकून अर्थबोध होईना अर्थबोध झाला समाधीवर जे म्हणजे ज्ञानेश्वर जे द्न्यानेश्वर, ज्ञानेश्वरांचे आद्याक्षर पुढे एक चारदा असत अकराशे अकरा यात एक अंक चारदा असत ज्ञानेश्वरीचा पहिला अध्याय ओवी पहिली त्यातील त्या ओवीचे पहिले चरण त्याचेही पहिले अक्षर म्हणजे ओम हे असत चार एक चा अर्थ हा ज्ञानेश्वरांच्या समाधीवर वाडेकरांना ओम चीच साधना मिळत तीच साधना इथेही प्रकटत आनंद त्यांना जाहला अक्कलकोट स्वामी समर्थ माणिक प्रभू शंकर महाराज साईबाबा एकत्र फिरत काही वर्षे चौघेही एकोणीसशे अठ्ठावीस साली पाकिस्तान होणार म्हणूनही सांगितले होते महाराजांनी त्याप्रमाणे घडलेच महाराज म्हणाले एकदा कोणता पुढारी मरणार कसा कुणावर झाडल्या जाणार गोळ्या विष प्रयोग कुणावर खून कोणाचा होणार विमान पडून कोण मरणार सविस्तर त्याप्रमाणेच घडले त्या, त्या अनामिक पुढाऱ्यांची नावे या पवित्र ग्रंथात कशासी म्हणून तो उल्लेख टाळला असुनी महाराज बोल अचूक इसवी सन दोन हजार साली माझा पठ्या शिवाजी दिल्लीच्या तख्तावर येणार असूनही महाराजांचे बोल हे पाहून महाराजांची चरण कमले भक्तीने मी वंदन केले चौदाव्या अध्यायाचे संपले लिखाण या ठिकाणी संतवर्य योगीराज सद्गुरू राजाधिराज श्री शंकर महाराज की जय